राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 एप्रिल 2024 रोजी होणारे पहिले सूर्यग्रहण, जे 50 वर्षानंतर असे सूर्यग्रहण होत आहे की तब्बल 7 मिनिटे सूर्य दिसणार नाही. तर हे सूर्यग्रहण भारतात दिसेल का, वेदादी नियम पाळावे का, गर्भवती स्त्रियांनी नियम पाळावे का, हे आपण सगळं विस्तारमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. हिंदू नूतन वर्ष सुरू होण्यासाठी अवघे काही दिवस राहिले आहेत. हिंदू वर्षाच्या अखेरीस होळीला यंदाचे पहिले चंद्रग्रहण होते, तर हिंदू नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 8 एप्रिल 2024ला सूर्यग्रहण लागणार आहे. 8 एप्रिल रोजी सूर्यग्रहण आहे. चंद्रग्रहणानंतर लगेचच 15 दिवसाच्या अंतराने सूर्यग्रहण येत आहे. फाल्गुन अमावस्याला हे सूर्यग्रहण लागणार आहे. सन 2024मधील पहिले सूर्यग्रहण खग्रास प्रकारातील असणार आहे. या सूर्यग्रहणाचा तुमच्या राशीवर कसा प्रभाव असेल ते सुद्धा पाहणार आहोत. तर हे सूर्यग्रहण पश्चिम युरोप, पॅसिफिक, अटलांटिक, कॅनडा, मध्य अमेरिका, दक्षिण अमेरिकेचा उत्तर भाग, इंग्लंडचा उत्तर पश्चिम प्रदेश आणि आयर्लंडमध्ये दिसणार आहे. 8 एप्रिल 2024 हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक ठिकाणी ह्या दिवशी शाळांनी सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. हे सूर्यग्रहण अत्यंत खास असून तब्बल 50 वर्षांनंतर होत आहे. ह्या दिवशी काही वेळ पूर्णपणे अंधार होणार आहे. यामुळे प्रशासनाकडून खबरदारी म्हणून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर या सूर्यग्रहणात तब्बल 7 मिनिटे अजिबात सूर्य दिसणार नाही, म्हणजे 7 मिनिटे दिवसा काळोख राहील. 8 एप्रिल 2024 रोजी होणाऱ्या सूर्यग्रहणादरम्यान अमेरिकेच्या काही भागांमध्ये दिवसा अंधार होणार आहे, म्हणून काही भागांमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही किंवा त्याचा कोणताच प्रभाव हा भारतामध्ये नसणार, म्हणून याचे वेदादी नियम पाळू नयेत. सूतक काळ पाळावा लागणार नाहीये. तसेच गर्भवती स्त्रियांनी कुठलेही नियम पाळू नये. या सूर्यग्रहणाचा 12 राशींवर काय प्रभाव पडेल ते थोडक्यात पाहूया. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी हे ग्रहण शुभ असणार असून तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. शत्रूंवर विजय मिळवाल. नोकरीच्या ठिकाणी मान सन्मान वाढेल. आर्थिक स्थितीत सुधार होईल. आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. पैशांच्या गुंतवणुकीशी संबंधित कोणताही निर्णय घेऊ नका. व्यवहार जपून करा.
वृषभ. वृषभ राशीच्या जातकांसाठी या सूर्यग्रहणाच्या दरम्यान आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. कामाच्या ठिकाणी अडचणी येतील. शेजाऱ्यांशी वादविवाद होऊ शकतात, ज्यामुळे या काळात सावधगिरी बाळगा. आरोग्यात चढ उतार राहील. मिथुन. वर्षातील पहिले सूर्यग्रहण मिथुन राशीसाठी शुभ ठरणार आहे. कौटुंबिक नात्यात गोडवा वाढेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. आत्मविश्वास वाढेल. आर्थिक लाभ होईल. आरोग्यात चढ उतार राहील. तुमच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. कर्क. वर्षातील पहिले सूर्यग्रहण कर्क राशीच्या जातकांसाठी विविध आव्हाने आणू शकतो. व्यावसायिकांना आर्थिक नुकसान होऊ शकते, त्यामुळे ताण वाढून आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तब्येतीकडे दुर्लक्ष करता कामा नये. सिंह. वर्षातील पहिले सूर्यग्रहण हे सिंह राशीच्या जातकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढवणारा हा सूर्यग्रहणाचा योग ठरणार आहे. तुमच्या कामाचं कौतुक होणार आहे. नोकरी आणि व्यवसायासाठी हा काळ शुभदायक ठरणार आहे. स्वास्थ्य उत्तम राहील. कन्या. वर्षातील पहिले सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडू शकते. व्यापारात नुकसान होण्याची शक्यता आहे. या काळात नवीन वस्तू खरेदी करू नका. करिअरशी संबंधित कोणताही निर्णय न घेणे हिताचे ठरू शकते. आरोग्यात चढ उतार राहील. तूळ. तूळ राशीच्या जातकांना या सूर्यग्रहणात कठीण काळ येऊ शकतो. ग्रहणापूर्वी अनेक समस्या उद्भवू शकतात. समस्यांमुळे आत्मविश्वास कमी होऊन तब्येतीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे खर्च वाढेल, काळजी घ्यावी. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हे सूर्यग्रहण अनुकूल नसणार. जसे जसे ग्रहण जवळ येईल, जीवनातील विविध आव्हानांना सामोरे जावे लागेल. परिणामी मानसिक तणावाची स्थिती वाढू शकते. कुटुंबातील सदस्यांसोबतच ऑफिसमध्ये बॉससोबत नात्यामध्ये मतभेद वाढू शकतात. नवीन नोकरीशी संबंधित कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. ताणामुळे आरोग्य बिघडू शकते. धनु. धनु राशीसाठी हे वर्षातील पहिले सूर्यग्रहण शुभ ठरणार आहे. मानसन्मान वाढेल. नोकरीच्या ठिकाणी लाभ होईल. यश मिळेल. पैशाची आवक होण्याच्या नवीन संधी मिळतील. व्यावसायिकांना फायदा होऊ शकतो. मोठे व्यवहार न करणे हिताचे ठरू शकते. आरोग्यात चढ उतार होईल, त्यामुळे काळजी घ्यावी. मकर. मकर राशीच्या जातकांसाठी वर्षातील पहिले सूर्यग्रहण अनेक बाबींमध्ये सकारात्मक असू शकते. तुम्हाला लहान भावंडांकडून महत्त्वपूर्ण पाठिंबा मिळू शकेल. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ चांगला असेल. आरोग्य उत्तम राहील. कुंभ.
कुंभ राशीच्या लोकांसाठी वर्षातील पहिले सूर्यग्रहण अशुभ राहणार आहे. अशुभ प्रभावामुळे करिअरमध्ये बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. कार्यालयात सहकाऱ्यांसोबत भांडणं होऊ शकतात. मित्रांपासून सावध राहा आणि कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तब्येतीकडे दुर्लक्ष करता कामा नये. मीन राशीचक्रातील शेवटची राशी म्हणजे मीन. मीन राशीच्या जातकांसाठी ह्या सूर्यग्रहणाचा सर्वाधिक फटका बसण्याची अपेक्षा आहे. आर्थिक, मानसिक आणि व्यावहारिक सगळीकडे चौकस लक्ष देऊन काम केलं तर ग्रहणाची तीव्रता कमी राहील. आरोग्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसून वेदादी नियम पाळू नयेत. गर्भवती स्त्रियांनी कुठलेच नियम पाळू नयेत. धन्यवाद.